गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद पुणे या ठिकाणचा निकाल नुकताच जाहीर झालेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती सांगणार आहोत, किती मार्क पडलेले आहेत, प्रत्येक कॅटेगरीमध्ये एक किंवा दोन विद्यार्थ्यांचं नाव पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर तुम्हाला नोटिफि नोटिफिकेशन येण्याकरिता तुम्ही सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. यामध्ये पहिली बॅच आहे आपली शिक्षक पात्रता परीक्षा पेपर फर्स्ट आणि सेकंड. यामध्ये तुम्हाला परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र तसेच बालमानसशास्त्र या विषयाचे संपूर्ण विषय बॅच मध्ये शिकवले जाणार आहे. बॅचची फी आहे फक्त पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला एक्झाम होईपर्यंत जो व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असणारे लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकणार आहात. आपण बॅचमध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण करून घेणार आहोत. तसेच जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये मिळणार आहेत. तसेच शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये जे विषय आहेत यामध्ये मराठी नोट्स, गणित आहे, विज्ञान, बालमानसशास्त्र, परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र या विषयाच्या वन लाईनर शॉर्ट नोट्स तसे एमसीक्यू पण उपलब्ध आहेत. पोस्टल चार्जेस फ्री आहेत, अगदी कमी शुल्क आहे, दोनशे पन्नास रुपये चारशे रुपयामध्ये तुम्ही घरपोच नोट्स मागवू शकता. बॅच जॉईन करण्याकरिता किंवा नोट्स करिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. बॅच विषयी संपूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाणार आहे. ठीक आहे. दुसरी जी बॅच आहे आपली आयसीडीएस विषयासह, यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर, सरळ सेवा भरती तसेच अंतर्गत भरती यामध्ये तुम्हाला आयसीडीएस विषयासह सर्व विषय शिकवले जाणार आहे. या पण बॅचची फी पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला तीन महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. ठीक आहे. आपला जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट निकाल पाहूया. जे एक्झाम आयबीपीएस मार्फत घेण्यात आलेली होती तीस जुलै आणि अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद पुणे यामध्ये कंबाईंड रिझल्ट डिक्लेअर करण्यात आलेला आयबीपीएस मार्फत. यामध्ये आपण पाहूया फर्स्ट टॉपर एस सी category मधील आहेत मेल कॅन्डिडेट प्रतीक गाडे या सरांना दोनशे पैकी एकशे चोपन्न मार्क मिळालेले आहेत. अति खूप छान मार्क आहेत, फर्स्ट रँक आलेला आहे सरांचा. त्यानंतर एनटीसी मधील उमेदवार आहेत सेकंड वैभव गोडे वन फिफ्टी मार्क आहेत, सेकंड रँक. त्यानंतर ओपन मधील थर्ड रँक आहे वैशाली मुंडे मॅडम आहेत, वन फिफ्टी मार्क आहेत सेम. त्यानंतर एनटीसी मधील उमेदवार आहेत फोर्थ आणि फिफ्थ नंबरला यांचं शुभनाम आहे सचिन सर आणि नेताजी सर यांना वन फिफ्टी आणि वन फोर्टी सिक्स मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर ईडब्ल्यू एस मधील कॅन्डिडेट आहे सातव्या क्रमांकावरती Sudhir Chaskar one forty six mark आहेत सरांना. ठीक आहे. त्यानंतर आपण पाहूया एस टी कॅटेगरी मधील फर्स्ट जे उमेदवार आहेत यांचं शुभनाम आहे रीना जोशी, फिमेल कॅन्डिडेट आहे, वन फोर्टी टू मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर ओबीसी मधील अजित रामचंद्र पवार या सरांना पण वन फोर्टी फोर मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर आपण प्रत्येक कॅटेगरीमध्ये बघूया. एनटीसी मधील जे प्रथम आलेले आहेत धनंजय लाबडे या सरांना one thirty eight mark mark मिळालेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर एस टी मधील सेकंड बघूया आपण. मेल कॅन्डिडेट आहेत विश्वनाथ निघाले, वन थर्टी टू मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर ओबीसी एन टी सी झालेला आहे, एस टी झालेलं आहे कॅटेगरी, ओपनचं झालेलं आहे, ईडब्ल्यू झालेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना नव्वद किंवा नव्वद पेक्षा जास्त मार्क मिळालेले आहेत त्यांचंच लिस्टमध्ये नाव डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. टोटल कॅन्डिडेट आहेत क्वालिफाय अपियर झालेले पाचशे आठ. ठीक आहे, लास्ट उमेदवार आहेत ओपन मधील आकाश राजू चव्हाण, नव्वद मार्क आहेत, पंचेचाळीस टक्के दोनशे पैकी ज्या विद्यार्थ्यांना मार्क मिळालेले आहेत त्यांचंच लिस्टमध्ये नाव डिक्लेअर झालेलं आहे. आपली जी पीडीएफ ही रिझल्टची जी पीडीएफ आहे डबल ओ अकॅडमी या नावाने तुम्हाला सर्च करायचं आहे किंवा लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यामध्ये किंवा व्हॉट्सअप ग्रुप आहे त्यामध्ये तुम्हाला पीडीएफ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. आपलं नाव चेक करायचं आहे. ठीक आहे, पुनश्च एकदा ज्या विद्यार्थ्यांचं जिल्हा परिषद पुणे या ठिकाणी ग्रामसेवक या पदी निवड झालेली आहे त्यांच्या डबल अकॅडमी मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. ठीक आहे, तर नंतर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या विविध बॅचेस सुरू आहेत यामध्ये रेल्वे भरती, पदवीधर आणि बारावी पास विद्यार्थ्यांकरिता उत्तीर्ण करिता सुवर्ण संधी आहे. यामध्ये बारावी पास करिता कमर्शियल कम तिकीट क्लर्क आहे, account clerk cum typist, junior clerk cum typist आणि ट्रेन क्लर्क या विविध पदाचा समावेश आहे. पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला सहा महिन्याची व्हॅलिडिटी मिळणार आहे. तसेच जे ग्रॅज्युएशन स्टुडंट आहेत उत्तीर्ण त्यांच्याकरिता छान पोस्ट आहे. तिकीट सुपरवायझर आहे, station master, good train manager आहे, ज्युनियर अकाउंटंट, असिस्टंट टायपिस्ट आणि सिनियर क्लर्क कम टायपिस्ट या पण बॅचची जी फी तुम्हाला करण्यात आलेली आहे फक्त पंधराशे रुपयामध्ये सहा महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. एकूण आठ हजार एकशे तेरा जागा आहेत. बॅचचे सेम वैशिष्ट्ये आहे. तुम्हाला ऍडमिशन घेण्याकरिता आपला जो मोबाईल क्रमांक दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट एक्झाम विषयी, ऍड विषयी मिळत जातील. ओके, धन्यवाद सर्वांचे.